कोण आहे जो भरून भरून भगवंतावरती प्रेम करतो, त्याचा जन्म साजरा करतो, तो खरा वैष्णव आहे. माळकरी असो अगर टाळकरी असो, कोण संन्याशी आहे ज्यानं भगवी कपडे घातली, ज्यानं जटा वाढवल्या, दाढी वाढवल्या, समाजाच्या दृष्टीनं तो संन्याशी आहे. आमच्या माऊलींच्या दृष्टीने एक संन्याशी वेगळा आहे. मी माझी आयुष्य आठवण विसरले जयाचे अंतकरण, पार्था तो संन्याशी जाण निरंतर.
विसरले पार्था संन्याशी जाण निरंतर.
कोण संन्याशी स्वतःला समाजसेवेमध्ये झुकून घेतो, तो प्रपंचिक असेल तरी संन्याशी आहे. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, असा अंबरीश राजा व्रत करत होता एकादशीचं. जो एकादशीचा व्रती माझा तो तपतीर्थाचा राजा. अंबरीश राजानं व्रत केलं. एकादशी बाबा कधी धरावे आणि कधी सोडावे? आम्ही एकादशी एकादशीला धरतो आणि द्वादशीला ती तर बाबा मोठ्या याच्यावरती कोण लंगडी करतं, कोण पांगळी करतं. आला पाला चरा, परंतु एकादशी करा. काही तर दुसऱ्या दिवशी अगोदर सावध होतात, सावध व्हारे सावध व्हारे, आणि दोन चार भाकरी लावू नका रे. काय तुझा जीव जातो एका दिवशी आणि फराळाच्या.
फराळाच्या निषेधन
एकादशी म्हणजे अल्पहार आणि भगवंताचे जास्त चिंतन करणं, या नाव एकादशी. कसं? काळ सारावा चिंतने
एकांतवासी गंगा स्नाने हे देवाच्या पूजने प्रदक्षिणा तुळशीच्या काळ सारावा चिंतने एकांतवासी गंगा स्नाने हे देवाच्या प्रदक्षिणा
नियम इंद्रियासी सार ते नसावी बासर निद्रा भाषण. परमार्थ हे महाधन जोडी देवाचे चरण करावे जतन हे उपाय लाभाचे.
लाभाचे
देह समर्पिजे देवा भार काहीच न घ्यावा, होईल आघवा तुका म्हणे.
भार काहीच न घ्यावा, होईल आगवा तो तुका म्हणे आनंद.
चौकड्याचे प्रमाण माऊली फार गोड आहे, परंतु आता तुमचे चेहरे असे बारीक बारीक दिसायला लागले. शेत सुकलं की बाबू माळ्यानं पाणी सोडलं पाहिजे. आता तुम्ही फार चॅप्टर आहेत. चैत्र महिन्यामध्ये जंगलामध्ये धूर निघाला तर समजून घ्या वनवा पेटलेला आहे. चैत्र महिन्यामध्ये जंगलामध्ये हिरवळ दिसली समजून घ्यावं पाण्याचा ओलावा आहे. आणि कलियुगामध्ये कीर्तनाला जर एवढी माणसं दिसली, आंधळ्या कीर्तनकारांना समजून घ्यावं पाठीमागं भारूड आहे. आणि ज्या दिवशी बाबा भारूड आहे त्या दिवशी अर्धा तास पंचमी पंचपदी अगोदर चालू झाली पाहिजे. आज अर्धा तास लेट चालू झाली. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो. आम कुणीतरी म्हणतात एक साधू आला, त्याचे साधक आहे, आम्हाला भोजन पाहिजे. एक एक शीत कोटी यत्न होते. साधूला सांगितलं स्नान करून या गंगेवरतून मी स्वयंपाक तयार करतो. स्वयंपाक तयार झाला, परंतु साधू येत नाही. म्हणून काय केलं, अंबरीश राजानं ठरवलं सर्प तर मेला पाहिजे, काठी तुटायला नको, प्रपंच झाला पाहिजे, परमार्थ सुटायला नको, एकादशी व्रत नियमानं झालं पाहिजे आणि साधू उपवास राहायला नको. एक दुसरं व्रत असं सांगितलं एकादशीचं सोडण्याचं पारणं, स्वयंपाक नसल परंतु जो हाडाचा वारकरी, निवृत्तीनाथांचा वारकरी आहे, त्यानं सूर्योदयाला उठावं, स्नान करावं, सुचिरभूत व्हावं, भगवंताचं थोडं ध्यान करावं, थोडंसं पाणी घ्यावं, एक तुळशीपत्र घ्यावं, त्या पाण्यामध्ये हातावरती ठेवावं आणि ते पाणी कृष्ण अर्पण होऊन आचमन करावं, तुम्हाला एकादशीचं व्रत पूर्ण घडल. अंबरीश राजानं तेच केलं, साधू येत नाही म्हणून तुळशीचं पत्र तोडलं, पाण्यावर कृष्ण अर्पण सांगितलं. तेवढ्या साधूवालानं सांगितलं, का रे आमचा अपमान करायला बोलावलं का? साधू जेवायला येतो आणि आमच्या अगोदर एकादशी व्रत सोडतो. त्या साधूनं डोक्यातले केस उपटला आणि असं म्हणतात त्याची कृत्या नावाची स्त्री केली, ती कोरोना आहे. आणि खऱ्या अर्थानं बरीच माणसं म्हणतात कोरोना कोण आहे, कोरोना कोण आहे. कथाकल्पतरूच्या तिसऱ्या स्तंभकामध्ये कोरोना ही कोण आहे, कृत्या आहे, कृत्या. ती जन्माला कुठं आली असं म्हणतात. त्या कृत्येनं सांगितलं भगवंत शिवाच्या पाठीमागं लागली, मला भूक लागली. मग विष्णू म्हणतो मी तुला रक्त देत, मी तुला अन्न देतो. ब्रह्म म्हणतो मी तुला निवारा देतो. शेवटी शिव परमात्मा पळत पळत काशीमध्ये गेले, त्या कृत्येच्या धाकानं लपून बसले. पार्वती माईनं ब्रह्म विष्णू महेशाला सांगितलं चला भगवंत शिव संकटात आले. हा बऱ्या बऱ्याच वेळा संकटात येतो. ब्रह्म विष्णू महेश गेले, सावित्री गेली, पार्वती मैया गेली आणि सांगितलं का ग, का त्या शिवाला त्रास देते? त्या कृत्येनं सांगितलं मला भूक लागली. ब्रह्म म्हणतो मला सांगायचं मी जगाचा निर्माता आहे. भगवंत विष्णू सांगतो मला सांगायचं मी जगाचा पालनहार आहे. मला भूक लागली. कशाची भूक लागली? मानाची नाही, ज्ञानाची नाही, मला रक्त प्यायचं आहे. एक मिनिटात ऐका, कोरोना कोण होती? मला रक्त प्यायचं आहे. मग भगवंत विष्णू म्हणतो अगं तुला रक्त लागतं कितीतरी मला सांग ना. त्या कृत्यनं त्या रक्ताचा माप सांगितलेलं आहे, एकवीस योजने लांब, एकवीस योजने रुंद, फरलांग नाही, मीटर नाही, फूट नाही, एकवीस योजने लांब, एकवीस योजने रुंद असा चौकोन तयार करावा. त्या चौकोनामध्ये उंट उभा करायचा आणि त्या उंट उभे केलेल्या चौकोनामध्ये रक्त ओतायचं. तो चौ चौकोन भरत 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 उंटाच्या कानापर्यंत आला की एक घट पूर्ण होतो. ती कृत्या म्हणते असे किती घट मला पाहिजे? मला साडेतीन घट पाहिजे.
भगवंत म्हणतो अगं एवढं रक्त आणि एका युगामध्ये मी तुला चार वेळेस करून ते रक्त देतो. मग नृसिंह अवतारामध्ये हिरण्यकश्यपूसारखे राक्षस मारले, एक घट पूर्ण झाला. राम अवतारामध्ये कुंभकर्णासारखे रावणासारखे राक्षस मारले, दुसरा घट पूर्ण झाला. कृष्ण अवतारामध्ये अगाबगा रिठा मारिला बाळपणी, अवघी दैत्य खाणी नष्ट केली, कंसासारखे दैत्य मारले, तिसरा घट पूर्ण झाला. परंतु आता अर्धा घट कुठं आहे? अर्धा घट ती कृत्या कलियुगामध्ये त्या रक्ताची भूक लागलेली आहे. म्हणून तरुण तरुण मुलं रक्त रस्त्यावरती येतात, गाडी जोरात चालवतात, रक्त सांडतात, कृत्या तुमचं रक्त प्यायला टपलेले. सावध व्हा दादांनो. कोण कुणावरती चाल करतो, कोण भावावरती चाल करतो, रक्त सांडतो, ती कृत्या तुमच्या रक्तावरती टपलेली आहे. आणि या कलियुगामध्ये जोपर्यंत तो अर्धा घट पूर्ण होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं कोरोना जातच नाही. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला विठ्ठला.
ती अंबऋषी राजाच्या पाठीमागे लागलेली कृत्य आपल्याला इथे यायचं होती, त्रास द्यायला लागले. अंबऋषी राजानं ध्यान केलं, कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहरम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामे भवम भवामी सहितम नमामे. मग त्या अंबऋषी राजाची हाक ऐकली आणि भगवंतानं काय केलं, त्या अंबऋषी राजासाठी म्हणतात अनेक गर्भ सोचले. अभंगाचं दुसरं चरण.
अंबरुषी साठी जन्म सोसियेले, अंबरुषी साठी जन्म सोसियेले, अंबरुषी साठी जन्म सोसियेले, अंबरुषी साठी जन्म सोसियेले.
अंबरुषी जन्म सोसियेले, अंबरुषी जन्म सोसियेले, अंबरुषी जन्म सोसियेले, अंबरुषी जन्म सोसियेले.
दृष्ट निर्धळिले किती, दृष्ट निर्धळिले किती, दृष्ट निर्धळिले किती, दृष्ट निर्धळिले किती. अंबरुषीसाठी जन्म सोशियेले, दृष्ट निर्धळिले किती एक. अंबरुषीसाठी
धर्मराज भाऊ म्हणजे खऱ्या अर्थानं आमच्या परिसराचे कोकिळ आहे, खऱ्या अर्थानं तो धर्म आहे. किती गोड प्रमाण, चाल किती गोड. अंबऋषी राजासाठी भगवंतानं जन्म सोचले. प्रसंग फार सुंदर होता. तिसरा प्रसंग पाच मिनिटामध्ये आणि संप्रदायाच्या नियमाप्रमाणे पांडुरंगाचं भजन करू. एका ठिकाणी बाबा असंच Kirtan रंगात आलं, माणसाशी भगवंतासारखी बसली होती. माझ्याकडून थोडा टायमिंग चुकला, अकराच्या पुढे Kirtan ढळलं. पाठीमागून एक आजोबा उठले, काठी टेकत टेकत जवळ आले. मी म्हणलं आता आपले आपण आटपलं पाहिजे. जसं हनुमंताचं शेप वाढत चाललं होतं लंकेमध्ये, कुठं सीतामाई जोपर्यंत भेटत नाही हनुमंताच्या शेपीला वस्त्र गुंडाळ्याचं काम चालू केलं. अहो शेपूटच कमी होत नाही. सगळी राक्षस उघडी केली, लंका उघडी केली. कुणीतरी सांगितलं आता सीतेमातेचं वस्त्र घेऊन या, आपल्या आईची आपल्या बहिणीची इज्जत तर कुठे बाजूला पडत असेल, उघडी पडत असेल तर झाकायचं काम हनुमंतराय करतो. एशे थोरविला मारुती, बिभीषण केला लंकापती, औदार्य देऊन कर्णा हाती कीर्ती दिगंतरी वाढवली. आईच्या वस्त्राला हात घालल म्हणून हनुमंतरायाने शेप कमी केली. कुणी माझ्या बहिणीच्या वस्त्राला हात घालतो दुशासन. भगवंत नुसता माऊली वस्त्र देत नव्हता, स्वतः वस्त्रच बनला. ऐका ना त्याच्या पुढचा शब्द. प्रभू रामचंद्रांचा जन्म आपण केला, रामनवमी केली. प्रसंग असा झाला, भगवान अयोध्येतून निघाले आणि वनवासामध्ये चालले. वनवासामध्ये गेल्यानंतर कुठे भरत भेटायला आला. रामायण आम्हाला काही शिकवत नाही, भावाभावाशी कसं वागावे रामायण शिकवतं, म्हणून रामनवमी करावी. युद्ध कसं करावे रामायण शिकवतं, वैर्याशी कसा हात द्यावा रामायण शिकवतं, माणसं कशी जमा करावी रामायण शिकवतं. रामायणामध्ये बाबा एकही असं नाही की शिकायला भेटत नाही, फक्त रामायण आम्ही समजून घेतलं पाहिजे. प्रसंग असा झाला, आता प्रभू नदीच्या पहिल्या तीराला जायचं आहे, त्या नदीला भरपूर पाणी आहे, सीतामय्या पाठीमागे आहे, राम लक्ष्मण भगवान आहे. प्रभू रामचंद्र त्या नदीच्या काठावरती गेले. इथं नाव दिसत नाही, नाव दिसत नाही. लाकडाचे आणि लोखंडाची नाव तुम्हाला सागर तरून घेऊन जाईल, परंतु हा भवसागर तरायचा असेल तर संतरूपी नावेमध्ये जो बसतो तो तुम्हाला भवसागर तरून घेऊन जाईल. भव ताराव्या उत्तम ही नाव संत हेची जगी एक आहे.
नदीच्या पहिल्या तीराला कोणीतरी नावाडे दिसतो. प्रभूनं सांगितलं, ए नावाड्या, अरे मला पहिल्या तीराला जायचं आहे. नावाडी इतका हुशीर होता, त्याचं नाव होतं गुहक. ऐका, त्या नावाड्याचं नाव होतं गुहक. तो गुहक म्हणतो आजच योग आलेला आहे, डबल डबल भगवान येणार नाही. अरे जपी तपी त्याची आठवण करतात, स्वप्नामध्ये जात नाही, तो बळ होऊन मला बोलवतो. नावाडी बाबा रुसून बसला. काही काही फार भाव खातात कीर्तनकार सुद्धा. महाराज तारीख घ्याल, अगोदरच्या शिल्लक असतात तरी म्हणतात अगोदरच्या सगळ्या तारखा गेलेल्या आहे, जागर काला भेटल का? मी म्हणतो बावळट कीर्तनकार आहे. पहिलं Kirtan ज्याच्या वाट्याला येतं त्याच्यासारखा भाग्यवंत कीर्तनकारच नाही. ऐका ना, नावाडी म्हणतो हाच दिवस आहे भगवंत जवळ येण्याचा. नावाडी मान फिरवून घेतो. लक्ष्मण म्हणतो ए बावळटा, अरे बारा बारा वर्ष अंगाची कातडी हाडाला एकत्र झाली, तो ध्यान करता तिकडे जात नाही, तुला बळ बोलवतो. आता बाकी तो गुहक उठला आणि पहिलं तिरावून भगवंताकडे आला. फार प्रसंग गोडा आहे, ऐका आता रामनवमी साजरी होऊन जाईल. गुहक आल्यानंतर प्रभू म्हणतो का रे आम्हाला पहिलं तीराला जायचंय, किती पैसे घेशील? तेव्हा तो गुहक भगवंताच्या चेहऱ्याकडे बघतो, प्रभू रामचंद्रांकड, हाता खांद्यावरती धनुष्य आहे, चेहरा सुंदर आहे, आनंदी आहे. आणि तो गुहक म्हणतो का हो दशरथ पुत्र राम तुम्हीच का? आता ओळखलेले तरी युक्ती बघा कशी. राम म्हणतो मीच आहे ना, एक वाणी एक वचनी पत्नी मीच आहे राम, मग नाही नावेमध्ये तुम्हाला बसता येणार. प्रभू म्हणतो का? काही दिवसापूर्वी, काही महिन्यापूर्वी, काही वर्षापूर्वी मी अशी कथा ऐकलेली आहे, कुणी तोच दशरथाचा राम म्हणतात जंगलातून सीतेच्या शोधार्थ चालला होता आणि कुठेतरी एक दगड पडला होता आणि त्या दगडेला म्हणतात त्या प्रभूचा पाय लागला आणि त्या दगडातून स्त्री जन्माला आली, तुम्हीच का? प्रभू म्हणतो माझ्याच पायानं. शिळा होती मनुष्य झाली ज्याच्या चरणाचे चाली, लंका दहन केले हनुमंत काशानं, मीच तो राम. मग तो गुहक म्हणतो मग तुम्हाला माझ्या नावेमध्ये बसता येणार नाही. प्रभू म्हणतो का रे, अहो त्या शिळेची जर त्या शिळेची जर स्त्री जन्माला आली आणि तेच पाय जर माझ्या नावेला लागले आणि या लाकडाच्या नावेची जर स्त्री झाली तर मला घरी एकटीच पोचता पोचता हात झाले, ही दुसरी तयार झाली तर काय करायचं? किती चॅप्टर होता गुहक ऐका. मग गुहक सांगतो त्याला एक पर्याय आहे, अगोदर तुमचे पाय धुवून घ्यावे लागतील, ती पायाची धूळ घेऊन द्यावी लागेल आणि नंतर तुम्हाला नावेमध्ये बसता येईल. प्रभूनं सांगितलं ठीक आहे. आता त्या गुहकाकडं माऊली पात्र नव्हतं, त्या गुहकाकडं पात्र नव्हतं, त्यांना हृदयाचं पात्र केलं. पत्नीला बोलवलं, मुलांना बोलवलं, अगं हा योग आलेला प्रभू आपल्या घरी आला. त्या सागराच्या काठावरती खाली हात मांडावा आणि ते भगवंताच्या चरणाचं तीर्थ आपल्या मुखामध्ये टाकावं. एक पाय स्वच्छ केला की प्रभू तो पाय खाली ठेवता, दुसरा पाय पात्रामध्ये टाकला जातो. आता जो पाय धुवून खाली ठेवला, ओला असला की अजून त्याला धूळ माती लागायची, अजून गोख म्हणायचा. आता अजून ती धूळ लागली आणि ती जर नावेला लागली तर त्या नावेची स्त्री होईल. हा पाय बदलला, तो पाय बदलला, तो पाय बदलला, जवळजवळ बाबा सव्वा अकरा वाजत आले पाय बदलता बदलता. लक्ष्मण म्हणतो घ्या आता आटपून, आपण त्याच्यावरती झालेला आहे. प्रभूंना सांगितलं आता काय करायचं. गोकानं सांगितलं एक करा ना, तुमचा पाय धुतल्यानंतर जमिनीवरती ठेवल्यानंतर त्याला धूळ लागते, आता तो पाय जमिनीवरती न टेकवता माझ्या हातावरती ठेवा. किती सुंदर गोहक होता बघा, काय प्रेम असेल, काय भक्ती असेल, काय विश्वास असेल, काय श्रद्धा असेल. गोहकानं त्या भगवंत प्रभू रामचंद्रांचा पाय एका हातावरती ठेवला. कधी कधी जर आपण एका पायावरती तरंगायला लागलो तर माणसाचा तोल जातो, झोक जातो. म्हणून त्या गोहकानं सांगितलं एक करा ना प्रभू, तुमचा तोल जात असेल तर एक पाय माझ्या हातावरती ठेवा आणि तुमचा तोल जाऊ नये म्हणून एक हात माझ्या डोक्यावरती ठेवा, त्याचा आधार घ्या. किती सुंदर गोहकाचे विचार असते. एक पाय हातावरती ठेवला, दुसरा हात डोक्यावरती ठेवला. गोहक मनामध्ये म्हणतो पुण्य फळले बहुत दिवसा भाग्य उदयाचा. अरे एक हातावरती भगवंताचा पाय, दुसरा हात तर माझ्या डोक्यावरती आहे, तर माझ्या जीवनामध्ये काय कमी आहे. भगवंताच्या चरणाचं दर्शन घेतलं. प्रसंग मोठा, आपली वेळ संपली. भगवान नावेमध्ये बसला, नाव मध्यावरती गेली आणि गोहक हसायला लागला. प्रभू म्हणतो का रे गोहका, मी राम राज्य सोडून वनवासामध्ये चाललो म्हणून हसतो. अरे जी सीता जनकाची पत्नी मुलगी असताना ती आता वनवास भोगणार आहे म्हणून हसतो. गोहक म्हणतो भगवंता मी हसत त्याच्यासाठी नाही, हसतो याच्यासाठी मी तुला फसवलेलं आहे. काय म्हणतो गोहक, तू देवांचा देव आहे, मी तुला फसवलेलं आहे. कसं? अरे मला माहित आहे तुझ्या चरणाच्या दगडाची शिळा झाली, स्त्री झाली, माझ्या लाकडेच्या नावेची स्त्री झाली नसती आणि मुलगी झाली नसती, मग मला काय एवढा वेळ घेतला? तर गोहकाचं उत्तर आजच्या कीर्तनातून घरी घेऊन जा. प्रत्येक आईनं उत्तर घरी घेऊन जा. भगवंताला तो गोहक सांगतो, देवा अरे तुझ्या चरणाची अपेक्षा करता काही काही जीवन संपून गेलं ऋषी मुनींचं, ते चरण भेटले नाही, स्वप्नामध्ये आले नाही, आणि योगायोगानं ते चरण धुवायची वेळ जर मला आली तरी संधी मी सोडणार नाही. ऐका ना पुढचं उत्तर. ज्याच्या ताब्यामध्ये गावाच्या पाच वर्षाची संधी आली त्यांना संधी भाऊ संधीचं सोनं करून टाका. ज्याच्या हातामध्ये देशाचं सूत्र आलं त्या राजानं देशाचं सोनं करून टाका. ज्या वक्त्याच्या हातामध्ये दोन तास आले त्यानं दोन तासाचं सोनं करून टाका. ज्याच्या हातामध्ये नामदेव बाबा पेटी आली आपल्या वेळेचं सोनं करा. मृदंग आला आपल्या वेळेचं सोनं करा. एक प्रमाण वाट्याला आलं त्या चालीचं सोमे भाऊ सोनं करा. एवढंच नाही, आपल्याला रामनवमी हनुमंत जयंतीची संधी आली कशी? बरवी वेळ सापडली संधी,
संधी परवी वेळ सापडली संधी, बरवी
वेळ सापडली संधी, बरवी वेळ सापडली संधी.
साई झाली बुद्धी संचिताची, साई झाली बुद्धी संचिताची.
साई झाले बुद्धे संचिताचे, झाले बुद्धे
साई बरवी वेळ सापडली संधी, बरवी वेळ सापडली संधी, बरवी वेळ सापडली संधी, बरवी वेळ सापडली संधी.
ऐका ना, तो गोहक, तो नावाडी भगवंत प्रभूला काय म्हणतो? अरे सगळं जग तुला धन्य म्हणतो, तू कृपा सिंधू आहे, तू या सागरामध्ये माझ्या नावेमध्ये बसला, कसा आहे तू? अभंगाचा
धन्य तुझा कृपा सिंधू मन धन्य तुझा कृपा सिंधू मन
धन्य तुझा कृपा सिंधू मन विसे, धन्य तुझा कृपा
आपुलाल बोला साच करे,
आपुला बोल साच करे.